नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला या मॅगीचीच रेसिपी अशी म्हणजे आगळी वेगळी अशी रेसिपी बनवून दा-, दाखवणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मॅगी तर बनवायचीच म्हणजे माहिती आहे, पण मी मॅगी नाही बनवून दाखवणार, तर मी ह्या मॅगी पासूनच तुम्हाला, अ, मस्त अशी मॅगीची भेळ कशी बनवायची तर मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि अगदी झटकीपट ही रेसिपी होते आणि घरच्या साहित्यातच ही रेसिपी आपण बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. पण जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील आणि जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जी बेल असते तर ती बेल ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येत राहील. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. एक मी मॅगीचं पॅकेट घेतलेलं आहे आणि हे, अ, आपण जे चौदाचा, चौदा रुपयाला जे पॅकेट भेटतं तर हे चौदावाला नाही, तर हे दोन पॅकेटचं एक पॅकेट आहे, तर हे अठ्ठावीस रुपयाचं थोडंसं मोठं पॅकेट आहे. तर यातली हवा मी घालवली आहे, थोडासा कोपरा हे केलेला आहे. आणि याचं आपल्याला आता काय करायचं, यातली जी मॅगी आहे त्याचा पूर्ण असा आपल्याला हे बारीक असा चुरा करून घ्यायचा असा. आता हे मी मॅगी बघा पूर्ण बारीक करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला असं कट करून घ्यायचं, यातला मसाला काढून घ्यायचा. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आता इथं पॅन गरम झालेला आहे, तर याच्यामध्ये, अ, थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही जर बटर वापरलं, जर आता माझ्याकडे बटर नाहीये तर मी तेलच वापरणार आहे. तर मी तेल ग-, पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, तर तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला ही मॅगी काय करायची, अशी परतून घ्यायची आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा, जास्त गॅस नाही वाढवायचा, नाही तर मग जास्त करपेल ही मॅगी. आपल्याला थोडीशी आंबळ ओंबळ अशी ही भाजून घ्यायची आहे, थोडासा कलर असा घवाळा येईपर्यंत. तर पाहू शकतात बघा कलर थोडासा चेंज व्हायला लागलेला आहे. तर बघा कलर इथं चेंज व्हायला लागलेला आहे. तर आता मॅगी बघा छान अशी भाजलेली आहे. तर ही मॅगी आपल्याला एका पात्रामध्ये काढून घ्यायची आणि जे तळाला थोडंसं तेल, आता हे थोडंसं जे तळाला तेल शिल्लक आहे तर याच्याच मध्ये आपल्याला काय करायचं, हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. याच्यामध्ये आता तेल बिलकुल वापरायचं नाही. तर आता हे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे शेंगदाणे लगेच आपल्याला या मॅगीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण मॅगीमध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तर आता हे बाजूला ठेवायचं. इथे घेतलेला आहे मी कांदा. तर हा कांदा असा अर्ध्यातून कट करून घ्यायचा आणि हा आता पूर्ण बारीक कट करून घ्यायचा. आता इथं लगेच एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथं टोमॅटो आपण कट करून घेतलेला आहे. आता इथे घेतलेली आहे कोथिंबीर. तर आपल्याला कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची. आता इथं कोथिंबीर कट करून घेतली. आता इथं घेतल्यात मी हिरव्या मिरच्या. तर तुम्हाला हिरवी मिरची किती टाकायची तर तुम्ही त्यानुसार टाकू शकता. तर मी इथं तीन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या छोट्याल्या, तर ही बारीक कट करून घ्यायची. आता इथे मिरची कट करून घेतली, कोथिंबीर कट केली, टोमॅटो आणि कांदा पण कट केलेला आहे. तर आता हे आपण थोडं बाजूला घेऊया. आणि आता इथे घेतलेलं आहे आपण ही मॅगी आणि शेंगदाणे जे आपण परतून घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये काय करायचं, सुरुवातीला आता याच्यामध्ये घालायचा कांदा, घालायचं टोमॅटो, नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर आणि नंतर हिरवी मिरची बारीक कट केलेली. आता याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं लाल तिखट, परत घालायचा हे जो मॅगी मसाला आहे तर तो मसाला आपल्याला पूर्ण घालून घ्यायचा आहे. या पॅकेटमध्ये जेवढा आलेला आहे तर तेवढा मसाला याच्यामध्ये घालायचा. आता याच्यामध्ये घालायचा आपल्याला टोमॅटो सॉस. जर तुमच्याकडे चिली सॉस असेल तर तुम्ही आवर्जून चिली सॉसच घाला. माझ्याकडे कसं टोमॅटो सॉस आहे म्हणून मी टोमॅटो सॉसच घातलेला आहे. आणि जर तुम्हाला दोन्ही पण ॲड करायचे असतील तर तुम्ही दोन्ही पण टोमॅटो सॉस आणि चिली सॉस पण ॲड करू शकतात. तर बघा इथं आपली मॅगी भेळ खूपच सुंदर अशी झालेली आहे. तर आता हे पूर्ण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाहू शकतात बघा इथं किती मस्त पैकी आणि आगळी वेगळी अशी आपली इथं मॅगी भेळ इथं तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला मैत्री मित्रमैत्रिणीला ग्रुपवर अशी लिंक शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण तुम्ही लिंक शेअर करू शकतात. तर इथं मस्तपैकी भेळ झालेली आहे तयार. तर आता आपण इथं काय करू, एका बाउलमध्ये ही भेळ काढून घेणार आहोत. तर आहे की नाही आगळी वेगळी अशी ही रेसिपी? मग वाट कशाची बघताय, करा ना पटकन लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब. आणि कशी वाटली रेसिपी तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवू शकतात. आणि मस्तपैकी अशी तुम्ही मॅगी भेळ बनवा आणि एकदा अवश्य मुलांना, तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसांना ही भेळ बनवून द्या आणि कशी वाटली तर मला नक्कीच कळवा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. खूप खूप धन्यवाद सर्वांचे रेसिपी पाहिल्याबद्दल.